ऑपरेशन अभ्यास मॉक ड्रिल ठाणे जिल्ह्यातील कल्याणमध्ये संपन्न. ठाणे येथील केंद्रीय गृह विभागाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार आपत्कालीन परिस्थितीसाठी सज्जता तपासणीसाठी ऑपरेशन अभ्यास मॉक ड्रिल जिल्हाधिकारी तथा नागरी संरक्षण दलाचे नियंत्रक अशोक शिनगारे यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याण येथील मॅक्सी मैदान, नूतन हायस्कूलसमोर, कर्णिक रोड येथे आज दुपारी चार वाजता संपन्न झाले. यावेळी कल्याण आणि आजूबाजूच्या परिसरातील एकूण चार सायरन एकाच वेळी वाजले. हवाई हल्ला, बॉम्ब हल्ल्याची सूचना देण्यात आली. या पार्श्वभूमीवर सर्व नागरिकांना सुरक्षित ठिकाणी पोहोचवण्यासाठीच्या सूचना देण्यात आली. नागरिकांना सुरक्षित ठिकाणी पोहोचवण्यात गेले. यावेळी परिसरात शोध मोहीम घेऊन जखमी, अडकलेल्या नागरिकांची तात्काळ सुटका करणे, त्यांना प्रथमोपचार करणे ही कारवाई करण्यात आली. कल्याण येथील मॅक्सी ग्राउंड जवळील जय गणेश सोसायटी या इमारतीवर हवाई हल्ला झाल्यानंतर त्या ठिकाणी तालुक्यातील सव्वीस यंत्रणांच्या टीम पोहोचल्या. त्यामध्ये प्रामुख्याने नागरी संरक्षण दल, महसूल विभाग, पोलीस विभाग, कल्याण डोंबिवली महानगरपालिका, ठाणे आपत्ती प्रतिसाद दल, टी डी आर पी, अग्निशमक दल, होमगार्ड, राष्ट्रीय सेवा योजना, एन एस एस यांचा समावेश होता. या घटनेमध्ये एकूण चौदा लोक जखमी झाले होते व एक व्यक्ती मृत पावला होता. त्यावेळी एन सी सीचे चौदा कॅडेट, पंचवीस आपदा मित्र, शंभरपेक्षा जास्त पोलीस अधिकारी व कर्मचारी, डी डी आर एफचे पंधरा जवान सहभागी झाले होते. तसेच या मोहिमेमध्ये जखमींची सुटका करण्यासाठी एक अग्निशमक दलाचे वाहन, दोन रुग्णवाहिका यांचा वापर करण्यात आला. यावेळी पद्मश्री डॉक्टर गजानन माने, आमदार राजेश मोरे, आमदार सुलभा गायकवाड, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल, अपर पोलीस आयुक्त संजय जाधव, अपर जिल्हाधिकारी हरिश्चंद्र पाटील, प्रांताधिकारी विश्वास गुजर, पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, कल्याण तहसीलदार सचिन सेजाळ, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त श्री हर्षल गायकवाड, उपायुक्त संजय गायक जाधव, नागरी संरक्षण दल ठाणेचे उपनियंत्रक विजय जाधव, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी डॉक्टर अनिता जवंजाळ, विविध शासकीय यंत्रणांचे अधिकारी व नागरिक उपस्थित होते.
एकूण जे जिल्हे आहेत त्यापैकी दोनशे चव्वेचाळीस जिल्हा आणि सिंधुदुर्ग. हे मॉकड्रिल म्हणजे जर या परिस्थितीमध्ये शत्रू राष्ट्राची विमानं
मॉक ड्रिल घेत आहोत आणि या मॉक ड्रिल मध्ये आपण पाहत आहोत, गेटवरची गाडी आहे M H zero five F P five four double five, बाजूला काढा प्लीज. नागरिक आपलं दैनंदिन जीवन जगत आहेत, कोणी कबड्डी खेळत आहे. जवान जे आहेत ह्या सायरन झाल्यानंतर सतर्क झालेले आहेत. त्यांनी एक विशिष्ट बैठक घेतली. सामान्य जन ज- जगत आहेत. त्याच वेळेला फक्त आपण पाहत आहोत की जे या ठिकाणी तोंडामध्ये रुमाल घेतलेला आहे. जर भविष्यात अशी जर वेळ आली तर ठिकाणी बॉम्ब हल्ला झाल्यानंतर काही लोक जमीन मैदानामध्ये झोपले होते, हात दाबून ठेवलेला आहे, कारण बॉम्ब हल्ल्यामध्ये सुरक्षित राहणं जर यदाकदाचित उद्या युद्ध झालं, आपल्याला आपला स्वतःचा जीव तरी वाचवता यायला पाहिजे आणि या कर
त्यानंतर नागरिकांनी काय काळजी घ्यायची याबाबतच्या काही सूचना देखील अ, देण्यात, कसा बचाव करता येईल किंवा काय या ठिकाणी झालं पाहिजे. आता काही वेळामध्ये या ठिकाणी.
आपण पाहतो त्याच वेळेला या ठिकाणी जे जखमी आपण पाहतो, जे जखमी झालेले आहेत, आता बचाव कार्याला सुरुवात झालेली आहे आणि बचाव कार्याला सुरुवात झालेली असताना.
करावी याचं प्रात्यक्षिक या ठिकाणी दिलं जात आहे, शिकवलं जातं आहे की सहभागी झालेले आहेत.